सोलापूर शहरातून एक मुख्य बातमी समोर येत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत अटीतटीचा सामना झाला, पण भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा मुसंडी मारत वर्चस्व सिद्ध केलं. तरीही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच MIM ने जबरदस्त मुसंडी मारली आणि शहरात सर्वाधिक जागा मिळवत दुसऱ्या क्रमांकावर स्थान पटकावलं. चला जाणून घेऊया या ऐतिहासिक निकालाची सविस्तर माहिती. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोलापूर महानगरपालिकेत एकूण 102 जागांसाठी ही निवडणूक झाली. राज्य निवडणूक आयोगाच्या निकालानुसार आणि प्रमुख माध्यमांच्या अहवालानुसार BJP ही सर्वात मोठा पक्ष ठरली असून तिने तब्बल 87 जागा जिंकल्या आहेत, तर त्या मागील कामगिरीपेक्षा मोठी झेप आहे. पण या निकालात खरी खळबळ माजवली आहे ती MIM पक्षाने. सोलापूर महानगरपालिकेच्या या निवडणुकीत 8 जागा जिंकल्या असून शहरातील मुस्लिम बहुल भागात जबरदस्त कामगिरी केली. हे त्याच्या मागील निवडणुकीपेक्षा म्हणजेच 2017 मध्ये 9 जागा होत्या, पण यंदाच्या निवडणुकीत MIM पक्षाने 8 जागा जिंकत पुन्हा एकदा 2 नंबरचा पक्ष म्हणून समोर आलेली आहे. राज्यभरात MIM पक्षाने 114 ते 125 जागा जिंकल्या असून मोठी मुसंडी मारत सोलापूरमध्ये BJP नंतर MIM हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, जे शहराच्या राजकारणात मोठं बदल दर्शवतं. आणि आता या बातमीची सर्वात रोमांचक बाब म्हणजे या दमदार कामगिरीमुळे MIM ला सभागृहात विरोधी पक्ष नेतेपदाची जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महानगरपालिका नियमानुसार सर्वात मोठा विरोधी पक्ष म्हणून त्यांना सभागृहात विशेष दर्जा आणि जबाबदाऱ्या मिळू शकतात. हे MIM साठी मोठे यश म्हणता येईल. सोलापूर महानगरपालिकेचा निकाल जाहीर होताच सोलापूरच्या रस्त्यांवर MIM कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. जय भीम जय भीमच्या घोषणा, ढोल ताशांचा गजर, मिठाईचे वाटप आणि आनंदोत्सव हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताना दिसत आहेत. कार्यकर्ते म्हणत आहेत, ही फक्त सुरुवात आहे, आम्ही शहराच्या विकासात मोठी भूमिका बजावणार. MIM नेत्यांनी बीजेपीला खुला इशारा देत प्रतिक्रिया दिल्या आहेत, आम्ही डोळ्यात तेल घालून सदैव उभे राहू. राज्यभर पाहता MIM पक्षाने 29 महानगरपालिकांमध्ये 114 ते 125 जागा जिंकल्या असून अनेक शहरांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर पोहोचली आहे. MIM पक्षाचे सर्वेसर्वा खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी याचे श्रेय मतदारांना दिले असून इतर पक्षांना आत्मपरीक्षण करण्याचे आवाहन देखील यावेळेस खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी केले आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या या निकालाने शहराच्या राजकारणात नवे समीकरण तयार झाले आहे. सोलापूर महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता असली तरी विरोधक म्हणून AIMIM पक्षाचा बोलबाला आणि भारतीय जनता पार्टीला विरोधक म्हणून AIMIM सारख्या पक्षाचा सामना करावा लागेल. आणि आता यामध्ये हे देखील पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे, सोलापूरच्या विकासामध्ये या दोघांचा किती मोठा खारीचा वाटा असेल. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.